छत्र निजामपूर ग्रामपंचायतीचं नाव रायगडवाडी करा, गोपीचंद पडळकरांची नवी मागणी, नामांतराचा मुद्दा सरकारच्या दारी जाणार. स्वराज्याच्या राजधानी असलेल्या किल्ले रायगड परिसरातील छत्र निजामपूर ग्रामपंचायतीच्या नावाचा मुद्दा आता चांगलाच चर्चेत आलेला आहे. सत्ताधारी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे. निजामाच्या खुणा पवित्र रायगडची ओळख सांगत असतील तर ते आपले दुर्दैव आहे, असं ते म्हणाले. पडळकरांनी या नामांतरावरून अनेक मुद्दे उपस्थित केले. किल्ले रायगड ज्या ग्रामपंचायतमध्ये येतो त्या छत्र निजामपूर या ग्रामपंचायतीचे नाव रायगडवाडी करा, अशी मागणी पडळकर यांनी केली आहे. राज्यात भाजपा सरकार आल्यानंतर अनेक गावांचे आणि त्या ठिकाणाच्या नामांतराची मागणी होऊ लागली. औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे अहिल्यानगर नामांतर करण्यात आले. त्यानंतर आता किल्ले रायगड जिल्ह्याच्या ग्रामपंचायतीचे देखील नामांतर करा, अशी मागणी पडळकर यांनी केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे की रायगड किल्ला हा अखंड हिंदुस्थानातल्या लोकांसाठी ऊर्जास्थान आहे. याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक वर्षे वास्तव्य केलं. असं असतानाही हा किल्ला ज्या ग्रामपंचायतीमध्ये येतो त्या ग्रामपंचायतीचं नाव हे छत्र निजामपूर असं आहे. या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये लहान अशा 12 वाड्या आहेत. असं असताना हे नाव निजामपूर का? निजामाच्या खुणा इथे कशा काय आल्या? आदिलशाह, निजामशाह, मुघलांच्या सर्व खुणा या पुसल्या पाहिजेत. रायगड ही ग्रामपंचायत निजामपूर ग्रामपंचायतीच्या अंतर्गत असेल तर आम्हाला मान्य नाही. त्यामुळे या ग्रामपंचायतीचं नाव बदलून रायगडवाडी असं करावं, अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे.
मी परवाच्या दिवशी रायगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आणि रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात रायगड किल्ल्याची ज्यांनी काळजी घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर मावळे म्हणून ज्यांनी काम केलं, सह्याद्रीच्या या अवाढव्य पर्वतरांगेमध्ये घनदाट झाडीमध्ये शत्रूंचा शोध घेणं, शत्रूंची ठिकाणं शोधणं, शत्रूंच्या पर्यंत पोहोचण्यासाठी वाटा नव्हत्या, त्या वाटा शोधायचं काम या आमच्या धनगर शिवभक्तांनी केलं होतं. तिथपर्यंत पोहोचायचं, शत्रूवरती हल्ला करायचा, परत त्या वाटा मुजवायच्या, नवीन वाटा तयार करायच्या. जेव्हा जेव्हा रानामाळामध्ये फिरत असताना जनावरांच्या मागं शत्रूंचे काही मागोवे लागले तर ते महाराजांच्या पर्यंत पोहोचवायचे. इतकं चांगलं काम त्यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं 1680ला निधन झालं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं 1689ला निधन झालं. तिथून पुढं काही काळ तो मोगलांच्या ताब्यामध्ये किल्ला होता, परत इंग्रजांच्या ताब्यामध्ये तो किल्ला होता. तिथून आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची काळजी घेणं, तिथं जी जगदेश्वराचं मंदिर आहे, अन्य मंदिर आहेत, तिथली पूजा अर्चा करणं, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची संख्या कमी यायची तेव्हा 1680, 1780, 1880, 1980 तिथपर्यंत ही संख्या कमी होती, मोजक्या प्रमाणात यायची, इतक्या सुविधा नव्हत्या. तेव्हा सर्व काळजी करण्याचं काम आमच्या लोकांनी केलं. त्यांना आता पुरातत्व विभागाने त्यांना नोटीस दिली की तुम्ही अतिक्रमित आहात, तुमचं अतिक्रमण काढून टाका, म्हणून मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो.
जेव्हा मी भेटण्यासाठी गेलो, हिरकणवाडीमध्ये मी मुक्काम केला आणि आजूबाजूच्या सगळ्या वाड्यातली लोक मला भेटायला आली होती. मग त्यामध्ये हिरकणवाडी असेल, रायगडवाडी असेल, टकमकवाडी असेल, नेवाळीवाडी असेल, खडकेवाडी असेल, पेरूचा दांड असेल, शिंदे कोण असेल किंवा अन्य ज्या छोट्या छोट्या वाड्या आहेत तिथली लोक मला भेटायला आली. आणि माझ्या निदर्शनास एक बाब आली की अरे, आमच्या महाराजांचा किल्ला, ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ज्यांनी अखंड हिंदुस्थानामध्ये एक वेगळी दिशा दिली, नव चैतन्य दिलं, महाराजांचा राज्याभिषेक रायगडावरती झाला, अनेक वर्ष त्यांचं वास्तव्य रायगडावरती होतं, जिजामातांचा महाल तिथं खाली पाचाडला आहे आणि त्या ग्रामपंचायतचं नाव हे छत्र निजामपूर आहे. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून सरकारकडे माझी मागणी आहे, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आज पत्र देतोय की छत्र निजामपूर हा निजाम आला कुठून? रायगडाच्या पायथ्याशी निजाम आला कुठून? निजामाचा संबंध काय? हे काय षडयंत्र आहे? आणि म्हणून आम्हाला निजामांच्या पाऊल खुणा नको आहेत, आदिलशाहीच्या पाऊल खुणा नको आहेत, औरंगजेब, अफजल खान, शाहिस्ते खान, मोगलांच्या कुठल्याच आम्हाला खुणा नको आहेत. तर हे नाव पूर्णपणे चेंज करावं आणि किल्ले रायगड ग्रामपंचायत असं या ग्रामपंचायतचं नामकरण करावं आणि या ग्रामपंचायतचं कार्यालय जे छत्र निजामपूरमध्ये आहे ते छत्र निजामपूरमधलं ग्रामपंचायतचं कार्यालय रायगडवाडीमध्ये करावं, अशी आमची मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi.